नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. चला आज शुक्रवार स्पेशल मस्तपैकी तुम्हाला छान चिकनचा पुलावची एक रेसिपी साधी सोपी दाखवणार आहे. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्तपैकी शुक्रवार स्पेशल आज मी चिकनचा पुलाव साधा साधा तुम्हाला एक रेसिपी दाखवणार आहे चिकनची. चला मग साधी सोपी होणारी लवकरात लवकर. हे बघा, मी चिकन घेतलेले, हड्डीवाले घेतलेले, 1 किलो चिकन हड्डीवाले घेतलेले, मस्त स्वच्छ धुवून एका बॉलमध्ये काढून घेतलेले. कांदा घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या, टमाटा, इथे अद्रक लसणाची पेस्ट आहे, दही, पुदिना आणि कोथिंबीर. सर्वात पहिलं आता आपल्याला कांदा तेलामध्ये टाकून घ्यायचा आहे, जेणेकरून मस्त आपला पुलाव करून घ्यायचा आहे चिकनचा. एका साईडला मी आता टोप ठेवलेला आहे, टोपामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे, मोठा टोप. त्यामध्ये कढीपत्ता टाकून घेतला आहे, मिरच्या, कांदा, कांदा मिरची टाकून घेतल्यानंतर आपल्याला एक जीव करून घ्यायचा पुरं कांदा टमाटाचा. आता याच्यामध्ये आपल्याला लगेच टमाटा पण टाकून घ्यायचा आहे, आपल्याला पुलाव करून घ्यायचा आहे. बघा आता एका साईडला मस्तपैकी आता आपल्याला हे कोथिंबीर धुवून घेतलेली आहे, कोथिंबीर आणि आपले पुदिना हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. ह्या साईडला मी आपलं मीठ घेतलेलं आहे, हळद, लाल तिखट मिरची आणि ह्याच्यामध्ये बिर्याणीचा मसाला घेतलेला आहे. आता हे आपल्या एका साईडला टोपामध्ये मी पाणी ठेवून घेतलेले गरम करायला, जेणेकरून आपल्याला मस्तपैकी चिकनच्या पुलावमध्ये टाकून घ्यायचं आहे. ह्या साईडला पण आपला टमाटा कांदा छान तेलामध्ये नरम झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला जे मी मसाले घेतलेले, मीठ, हळद, लाल तिखट, बिर्याणी मसाला, अद्रक लसणाची पेस्ट, ह्याच्यामध्ये मी आता अर्ध लिंबू टाकून घेणार आहे मसाल्यामध्ये. आता मसाल्यामध्ये हे टाकून घेतल्यावर ह्याच्यामध्ये आता आपल्याला चिकन टाकून घ्यायचं आहे. चिकनला थोडंसं पाणी सुटून तेलामध्ये छान असं परतून होऊन जाईल की आपल्याला चिकन पण तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये. चिकन जे आता घेतलेले
काय मावशी, काय करते आता?
बिर्याणी खाल्ली का? भाजी आहे का?
सुपर खाल्लं असतं.
तर दही टाकून घेतले. त्याच्यामध्ये आपल्याला एकजीव करून घ्यायचं पूर्ण. चिकन आता आपल्याला मस्त तेलामध्ये छान असं भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून मसाल्यामध्ये आपलं मस्त होऊन जाईल. याला पाणी सुटूस तर आता आपण अद्रक लसण पुदिनाची कोथमीरची आपल्याला पेस्ट करून घ्यायची. साईडला मस्त मी तांदूळ घेऊन घेतलेत, मस्त स्वच्छ कोलम तांदूळ घेतलेले आहेत आपल्याला आणि पाण्यामध्ये काढून घेतले. एका साईडला आपलं पाणी पण छान गरम झालेलं आहे. आता ह्या साईडला आपला मसाला बघूया. छान मस्त याला पाणी सुटून झालेलं आहे. तेलामध्ये मस्त आपलं चिकन फ्राय होतंय. आता याच्यामध्ये आपल्याला पुदिनाची पेस्ट टाकून घ्यायची, कोथमिराची, जे आता मी मिक्सरला बारीक करून घेतलेले कोथमीर पुदिना. आता हे छान असं आपल्याला मसाला छान याच्यामध्ये मस्त मटण आपलं छान याच्यामध्ये शिजून घ्यायचं आहे पाण्यामध्येच, वाफेवरतीच. याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं नाही आहे. आता याच्यामध्ये आपल्याला तांदूळ टाकून घ्यायचे 5 मिनिटांमध्ये, जेणेकरून मस्त पुदिना आपल्याला पूर्ण मटणाला लागून झाल्याच्या नंतर छान असं फ्लेवर छान मस्त यायला लागलाय, वास खूप छान सुगंध येतोय. आता आपला मसाला बघूया. मस्त मसाला हा छान झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला तांदूळ टाकून घ्यायचे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला तांदूळ टाकून घ्यायचे. आता तांदूळ टाकून घेतलं, याच्यामध्ये आपल्याला जे गरम पाणी केलेलं आहे, इकडे छान आपलं गरम पाणी झालेलं आहे. आता हे पाणी ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. आता इथे मी गरम पाणी टाकून घेतलेलं आहे, छान असं गरम पाणी टाकून घेतलं. त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेते.
पूर्ण आता आपल्याला एक जीव करून घ्यायचा आहे. आता न झाकण ठेवता मस्त याला छान अशी फास्ट गॅसवरती उकळी काढून घ्यायची. मग आपल्याला बारीक गॅस करायचा आहे. छान आता अशा उकळ्या होऊन द्यायचा मस्त आपल्या भाताला. हे बघा मस्तपैकी आता आपल्या भाताचं पाणी छान असं आटून झालेलं आहे. आता ह्याच्यावरती थोडंसं आपल्याला गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. गरम पाणी टाकून घेतल्यावर त्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवून द्यायचे दमायला, कारण की खूप छान असं दमून घ्यायचा भात, कारण की आपला मोकळा भात होतो. आता भात आपला झालेला आहे मस्त, थोडासा आपल्याला कच्चा आहे, वाफेवरती छान आपल्याला भात थोडासा हे करून घ्यायचा आहे. आता हा मस्तपैकी आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे 10 ते 15 मिनटं. त्याला आता बारीक गॅसवरती छान आपला भात असा खुल्लून होऊन जाईल. ह्याच्यावरती आता असं आपण एक वजन ठेवून देऊया, जाडसारखं तांब्याभर पाणी, की वाफेवरती भात छान शिजून होईल. हे बघा साधी सोपी रेसिपी, छान आपला चिकन पुलाव मस्त केलेला आहे मी साध्या सोप्या रेसिपीमध्ये. तुम्ही पण बनवा आणि जर माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ तुम्ही बघितला म्हणून तुमच्या मनापासून आभार मानते. Thank you.